नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला घरच्या घरी झटपट असा सोप्या पद्धतीने rava cake कसा करायचा याची recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा rava cake आपण अगदी घरातील सर्व साहित्यामध्ये तयार होतो, अगदी स्पंजी व सॉफ्ट असा होतो, कोणीही म्हणणार नाही की आपण घरी बनवलेला आहे. चला तर recipeला सुरुवात करू. तर इथे पातेल्यामध्ये मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आपल्या जी घरातील वाटी आहे त्या वाटीनेच आपण सर्व सामान घेणार आहोत. अर्धी वाटी इथे मी तेल घेतलेलं आहे. तुम्हाला तेलाऐवजी तूप वापरायचं असेल तर तूपही अर्धी वाटी घ्या. त्यानंतर अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही खूप जास्त आंबट नसावं, तर ताजं दही असावं. फिरवताना एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे सर्व एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, सर्व गुटुळ्या मी पिठी साखरच्या गुटुळ्या मोडून घेणार आहे. तर अशा प्रकारे छान असं ते सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक वाटी रवा मी स्वच्छ असा चाळून घेतलेला आहे व हा मी बारीक रवा वापरलेला आहे. तर rava cake करताना बारीक रवा वापरायचा व छान असे ते सर्व एकसारखं असं मिसळून घ्यायचं. त्यानंतर एक अर्धी वाटी इथे मी मैदा घातलेला आहे. मैदा जर तुम्हाला यापेक्षा कमी घालायचा असेल तरी चालू शकतो. तर पहा, छान आता मी सर्व मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे मिश्रण थोडंसं आपल्याला घट्ट वाटतं. तर त्यानंतर इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. तर आपल्याला लागेल तसं दूध यामध्ये टाकायचं. खूप जास्तही पातळ करायचं नाही, नाहीतर cake शिजताना खूप जास्त असा टायमिंग घेतो. तर रवा भिजण्यासाठी भरपूर असं दूध लागणार आहे. तर जसा रवा भिजल तसं यामध्ये टाकायचं. आधी अर्धी वाटी व त्यानंतर लागलं तर राहिलेलं अर्धी वाटी दूध ओतायचं. इथे मी 2 चमचे पायनॅपल इसेन्स होता तो टाकलेला आहे. हे टाकणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरीही चालू शकतं. तुम्हाला जर विलायची आवडत असेल तर विलायचीही यामध्ये टाकू शकता. इथे मी केकच्या भांड्याला आधी थोडंसं तेल लावून घेणार आहे व त्यानंतर इथे मी बटर पेपर लावणार आहे. बटर पेपर नसेल तर तुम्ही तूप लावल्यानंतर यावरती थोडासा मैदा भुरभुरून भांडं ग्रीस करून घेऊ शकता. तर आपलं हे भांडं तयार झालेलं आहे. 10 मिनटं आता रवा भिजण्यासाठी ठेवलेला होता. तर पहा, अशा प्रकारे झालेला आहे माझा रवा. भिजण्यासाठी मला अजून दूध टाकण्याची गरज नाही. तुम्हाला जर खूप जास्त घट्ट वाटला तर तुम्ही यामध्ये दूध वाढवू शकता. एक बारीक चमचा मी बेकिंग सोडा व एक बारीक चमचा मी बेकिंग पावडर टाकलेले आहे. हे सर्वात शेवट टाकायचं व त्यावरती थोडंसं दूध टाकून हे ॲक्टिवेट करून घ्यायचं. बेकिंग पावडर व बेकिंग सोडा हा सर्वात लास्टला टाकायचा. त्याआधी आपल्याला कढई प्रीहीट करून घ्यायची. जेव्हा पूर्ण आपली कढई प्रीहीट करून झालेली असेल तेव्हाच यामध्ये सोडा व ते टाकून ॲक्टिवेट करून घ्यायचा, म्हणजे आपला cake अजिबात भसका होत नाही, तर छान असा फुलतो व फ्लफी असा होतो. तर ही ट्रिक नक्की वापरून पहा. तुम्ही जर आधीच त्यामध्ये सोडा ते टाकला तर आपला cake अजिबात फुगणार नाही. तर पहा कन्सिस्टन्सी अशी आहे, तर यापेक्षाही जास्त पातळ करू नये, नाहीतर मग cake पटकन शिजला जात नाही व खालून करपण्याची जास्त शक्यता असते. अशा प्रकारे भांडं टॅप करून त्यातील एअर बबल काढून घेतलेले आहेत. वरती डेकोरेशनसाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही टाकू शकता. तर मी ते ड्रायफ्रूट कट करून टाकलेले आहेत. कढई प्रीहीट आपली आधीच करून झालेली आहे. तर लगेच आपण तयार झालेलं मिश्रण यामध्ये टाकून 30 ते 40 मिनटं अगदी कमी गॅसवरती छान असा आपला हा rava cake भाजून घेणार आहोत. अजिबात उघडून बघायचं नाही व गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, तर अगदी कमी गॅसवरती 30 ते 40 मिनिटांमध्ये तयार होतो आपला छान असा घरच्या घरी rava cake. तर पहा आता मी सुरी घालून पाहत आहे, तर अशा प्रकारे क्लीन निघाली म्हणजे आपला cake हा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे जर समजा थोडासा राहिला असेल तर पुन्हा एक 10 मिनटं ठेवून तो थंड होण्याची वाट पाहायची. अशा प्रकारे मोल्डमधून मी काढून घेतल्यानंतर तयार झालेला आहे आपला rava cake. दोन्ही साईडनी छान असा आपला हा rava cake तयार झालेला आहे. तर पहा किती छान असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर cake खाण्याची इच्छा झाली असेल तर अशा प्रकारे तुम्ही cake करून पहा व मुलांनाही घरच्या घरी हेल्दी असा हा cake आपण खायला दिलाच पाहिजे. मी तरी माझ्या बाळांसाठी हा cake बनवलेला होता, तर त्यांनाही खूप आवडला व तुमच्याही घरात जर लहान मुले असतील तर अशा प्रकारे घरगुती cake करून त्यांना सरप्राईज देऊन पहा, हेल्दीही खाणं होईल व बाहेरचा तो cake खाण्यात येणार नाही. recipe कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा.